साठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. मुंबईमध्ये 24 जुलैपासून पहिली भूमिगत मेट्रो सुरू होणार आहे. भाजपचे नेते विनोद तावडे यांनी ट्विट करून ही माहिती दिलेली आहे. मुंबईमध्ये पहिली भूमिगत मेट्रो ही धावणार आहे आणि 24 जुलैपासून ही पहिली भूमिगत मेट्रो सुरू होणार असल्याची माहिती विनोद तावडे यांनी दिलेली आहे. मुंबईमध्ये लवकरच भूमिगत मेट्रो धावणार आहे आणि या संदर्भातील माहिती दिलेली आहे भाजप नेते विनोद तावडे. 24 जुलैला या भूमिगत मेट्रोचं लोकार्पण होणार आहे. मुंबईकरांच्या सेवेमध्ये 24 जुलैला ही भूमिगत मेट्रो दाखल होणार आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी पद्मेश पवार. पद्मेश, 24 जुलैपासून मुंबईकरांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे की भूमिगत मेट्रो सुरू होणार आहे.
प्रथमेश, आपण बघितलं तर आत्ताच विनोद तावडे यांनी ही जी माहिती दिली आहे की 24 तारखेला मुंबईतली जी पहिली भूमिगत मेट्रो आहे त्याचा फर्स्ट फेज सुरू होणार आहे. त्याचबरोबर मुंबईसाठी ही जी खूप महत्त्वाचा प्रोजेक्ट असणार आहे. त्याचबरोबर आपण बघितलं की जो मुंबईमधला असलेला ट्रॅफिक यामुळे कमी होणार असल्याचं पाहायला मिळत आहे. मुंबईकरांसाठी सरकारने दिलेलं सगळ्यात मोठं गिफ्ट आपण बघू शकतो. त्याचबरोबर 72 तासापूर्वीच नरेंद्र मोदी हे मुंबईत आले होते. त्यांनी अनेक जे मोठे मोठे प्रकल्प आहे त्यांचा पण बघितलं तर भूमिपूजन केलं होतं. त्यानंतर आता परत नरेंद्र मोदी 24 तारखेला मुंबईत येऊ शकतात अशी शक्यता वर्तवली जात आहे. त्याचबरोबर आपण बघितलं की ही जी मेट्रो असणार आहे ती फर्स्ट फेज असणार आहे. त्यामुळे त्यानंतरचा जो फेज आहे या पुढील 8 महिन्यामध्ये सुरू होणार आहे असंही आपल्याला कळत आहे.
नक्कीच पद्मेश, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहिती संदर्भात.